नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. मराठी माणसाला शेअर बाजाराची खरी माहिती सोप्या भाषेत आणि विश्वासार्ह पद्धतीने समजावून देण्यासाठी ही मालिका आपण सुरू केली आहे. चला तर मग पाहूया आजचा डेली शेअर मार्केट अपडेट. आजचा दिवस गुंतवणूकदारांसाठी थोडासा मवाळ राहिला. निफ्टी 50ने दिवसाचा शेवट 25,936.05वर केला, म्हणजे जवळपास 0.11 टक्क्यांची घसरण. बाजार उघडल्यापासूनच विक्रीचा दबाव जाणवत होता आणि दिवसभर नफावसुली सुरूच राहिली. एकूणच मोठ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये थोडीशी सावधगिरी दिसून आली. बँक निफ्टी मात्र स्थिर राहिला आणि दिवसाचा शेवट 58,214वर झाला, म्हणजेच 0.17 टक्क्यांची हलकी वाढ. प्रायव्हेट बँका थोड्या शांत होत्या, पण पीएसयू बँकांनी आज दमदार कामगिरी दाखवली. आजच्या वाढत्या शेअर्समध्ये काही मोठी नावं चमकली. टाटा स्टील आणि जेएसडब्ल्यू स्टील यांनी जवळपास 3 टक्क्यापर्यंत झेप घेतली. एसबीआय लाईफ इन्शुरन्स आणि लार्सन अँड टब्रो एलएनटी यांनी सुद्धा सुमारे 1.5% वाढ दाखवली. मेटल आणि इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये खरेदीचा जोर होता, पण काही मोठी नावं आज थोडी मागे राहिलीही. Trent, Bajaj Finserv, Coal India, ONGC आणि पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन या शेअर्समध्ये सुमारे 1 ते 1.5 टक्क्यापर्यंतची घसरण दिसली. Q2 निकाल आणि सेक्टोरल नफावसुलीचा परिणाम स्पष्ट जाणवला. आज मेटल, पीएसयू बँक आणि फायनान्शियल सर्व्हिसेस या निर्देशांकांनी बाजार सावरला. निफ्टी मेटल 1.23% वाढला, तर पीएसयू बँक इंडेक्सनेही 1.21 टक्क्याने झेप घेतली. मिड स्मॉल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्येही हलकीशी वाढ दिसू लागली. याउलट रिअल्टी, IT आणि कॅपिटल मार्केट्स निर्देशांक लाल झोनमध्ये राहिले. IT सेक्टरमध्ये 0.7% तर रिअल्टी इंडेक्समध्ये 1 टक्क्यापर्यंत घट दिसली. आता येऊया स्पेशल शेअर्स झोनमध्ये. आज काही निवडक शेअर्सने बाजाराचं लक्ष वेधून घेतलंय. टाटा स्टीलमध्ये दिवसात जवळपास 3% वाढ. मोतीलाल ओसवालने बाय रेटिंगसह 210 रुपये टार्गेट दिलंय, म्हणजे जवळपास 19% अपसाईड. त्याचवेळी सुप्रीम इंडस्ट्रीजमध्ये Q2 कामगिरी कमजोर राहिल्याने शेअर 4 टक्क्यांनी घसरला. बाटा इंडियाचा निकाल गुंतवणूकदारांना निराशाजनक ठरला. नफा तब्बल 73 टक्क्यांनी घसरून 13 कोटींवर आला आणि शेअर जवळपास 6.8 टक्क्यांनी खाली आला. किर्लोस्कर ऑइल इंजिन्समध्ये मात्र जबरदस्त उलटचित्र. शेअर 7 टक्क्याने उसळला आणि ट्रेडिंग व्हॉल्यूम जवळपास 15 पट वाढले. वोडाफोन आयडियामध्ये मागील दिवसाच्या 10% झेपेनंतर आज 4% नफा वसुली झाली आणि सुझलॉन एनर्जीमध्ये 3.6% वाढ, नवीन ऑर्डर्स आणि वारा ऊर्जा क्षेत्रातील सकारात्मक घडामोडींच्या जोरावर. आता येऊया आयपीओ कॉर्नरमध्ये. आज गुंतवणूकदारांसाठी काही मोठे पर्याय खुले झाले आहेत. ओरकला इंडिया लिमिटेडचा आयपीओ 695 ते 730 रुपयांदरम्यान असून तो 29 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर खुला राहणार आहे. यानंतर स्टड्स ॲक्सेसरीज लिमिटेडचा आयपीओ 557 ते 558 रुपयांदरम्यान 30 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर खुला असेल आणि सर्वात चर्चेत असलेला लेन्सकार्ट सोल्युशन्स लिमिटेड यांचा आयपीओ 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत खुला राहील. या सर्व ऑफरचा एकत्रित आकार तब्बल 7,000 कोटींपेक्षा अधिक आहे. एकंदरीत आजचा दिवस बाजारासाठी मिश्र मूडचा ठरला. मेटल आणि बँकिंग शेअर्स तेजीत, पण IT आणि रिअल्टी थोडे मवाळ. गुंतवणूकदार आता एफओएमसी आणि जागतिक संकेतांवर लक्ष ठेवून आहेत.
धन्यवाद मित्रांनो. असेच अपडेट्स रोज मिळवण्यासाठी अमुक चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. उद्या भेटूया नव्या मार्केट मूडसह.